Olympic स्पर्धेत देशासाठी पदक जिंकण्याचं स्वप्न प्रत्येक खेळाडूचं असतं. यासाठी खेळाडू जीवापाड मेहनतही घेताना दिसतो. परंतु हेच ऑलिम्पिक पदक खराब निघालं तर तर काय? अगदी अशीच अवस्था पॅरिस ऑलिम्पिकमधील काही पदक विजेत्यांची झाली आहे. ब्रिटनची कांस्य पदक विजेती यास्मिन हार्परने हा दावा केलेला आहे की पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मिळालेल्या पदकाचा रंग उडालाय. यास्मिननं सोशल मीडियावर रंग निघून गेलेल्या आपल्या कांस्य पदकाचा फोटोही शेअर केलाय. यास्मिनने शंभर मीटर सिंक्रोनाइज स्प्रिंगबोर्ड स्पर्धेत कांस्य पदकाची कमाई केली होती. तर दुसरीकडे अमेरिकन कांस्य पदक विजेता नायजा हस्टन यानेही पदकाचा रंग उडाल्याचा दावा केलेला आहे. हे ऑलिम्पिक पदक नवं करकरीत असताना चांगलं वाटतं, पण थोड्या वेळानं आपल्या त्वचेवरील घाम या पदकाला लागल्यानंतर आणि काही काळ हे पदक मित्रांकडे दिल्यानंतर या पदकाचा दर्जा काय आहे ते समोर येतं. हे पदक मिळून केवळ एक आठवडाच झालाय. या पदकाची समोरील बाजू काहीशी उखडू लागलेली आहे. कशामुळे ते माहीत नाही. बहुतेक याचा दर्जा वाढवायला हवा, असं वक्तव्य अमेरिकन कांस्य पदक विजेता नायजा हस्टन यानं केलेलं आहे. पदकाचा रंग उडाल्याच्या घटनांवर अद्याप पॅरिस ऑलिम्पिक आयोजकांकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाहीये. अमेरिकेच्या स्केटबोर्ड संघातील खेळाडूंनीही याबाबत तक्रार केली आहे. कांस्य पदकाचा केवळ रंगच उडाला नसून मागच्या बाजूने हे पदक तुटल्याचंही अमेरिकन खेळाडूंनी सांगितलंय. हे काहीसं निराशाजनक आहे. केवळ एक आठवडा हे पदक चमकत होतं, असंही यास्मिननं तिच्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. तुमची यावर प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.